सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गाडगे महाराजांच्या कर्मभूमीतच सार्वजनिक वाचनालयाचा अभाव आहे. शौचालयाअभावी नागरिकांना आता उघड्यावर शौचालय आणि लघुशंका करावी लागते. अकोला येथील मूर्तिजापूर हा महत्त्वाचा तालुका असून मूर्तिजापूर तालुका अंतर्गत एकूण एकशे शेहेचाळीस गाव तर सात जिल्हा परिषद सर्कल आणि शहाऐंशी ग्रामपंचायत व चौदा पंचायत समिती सर्कल, तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय, पोलीस स्टेशन, न्यायालय आदी शासकीय कार्यालय येत असल्यानं येथे नागरिकांनी विविध शासकीय कर्मचाऱ्यांकरता वर्दळ कायमच या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र नागरिकांच्या सुविधेकरिता साधे सार्वजनिक स्वच्छतागृह, शौचालय हे देखील व्यवस्था नसल्याने या ठिकाणी नागरिकांची मोठी गैरसोय होत असल्यानं लघुशंकेकरिता देखील नागरिकांना उघड्यावरच बसावं लागत आहे. चौका चौकात अस्वच्छतेचे कळस गाठले जात आहे, तर महिला वर्गास मात्र याकरिता मोठी कसरत करावी लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. एवढंच नव्हे तर नगर परिषदेच्या वतीने बांधण्यात आलेल्या शहरातील सर्व संकुलातही स्वच्छतागृह, शौचालय नसल्यानं तेथील व्यावसायिक उघड्यावरच या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी लघुशंका करत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वच्छ भारत सुंदर भारतचा नारा देत देशाला स्वच्छ करण्याचे स्वप्न पाहत असून स्वच्छतेचा संदेश देत याकरता करोडो रुपये खर्च करून विविध योजना राबवताना पाहायला मिळते. मात्र नगर परिषद मूर्तिजापूरच्या वतीने तिलांजली या ठिकाणी वाहिली जाते. मूर्तिजापूर शहराची ओळख श्री संत गाडगे महाराजांची असून कर्मभूमी ही संत गाडगे महाराजांची असल्याचं या ठिकाणी जगात या कर्मभूमीला ओळखलं जातं. ज्या गाडगे महाराजांनी अख्ख्या जगाला स्वच्छतेचा संदेश देत आपले आयुष्य पणाला लावले, त्यांच्याच कर्मभूमीत मात्र सार्वजनिक वाचनालयाअभावी नागरिकांना उघड्यावरच लघुशंका करण्याकरिता बसावं लागण्याची वेळ आली आहे. याकडे गांभीर्यानं पाहत नगर परिषद प्रशासन असो अथवा लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं चित्र पाहायला मिळते. विशेष म्हणजे जिल्ह्यासह मूर्तिजापूर येथे नगर परिषदांवर विधानसभा मतदारसंघात तीन टर्म निवडून आलेले आमदारही सत्ताधारी पक्षाचे असताना महिला वर्गासह नागरिकांना सार्वजनिक वाचनालयाच्या अभावी भटकंती करावी लागते. ही लज्जास्पद समस्या लोकप्रतिनिधींच्या नजरेत येत नसतील का, हा प्रश्न देखील आता अनुत्तरित आहे. मात्र याचाच परिणाम शहरातील चौका चौकात अस्वच्छता पसरल्यानं पाहायला मिळतोय. नागरिकांच्या आरोग्याची जणू नगर परिषद प्रशासन अथवा लोकप्रतिनिधींनी खेळच मांडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या संपूर्ण घटनांमुळे चर्चेला वाव फुटत असल्यानं आता लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याकडे कशा पद्धतीनं लक्ष देणार आणि याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन या समस्या सुटणार का, हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.